नंदुरबार नगरपालिका हद्दीमध्ये आपण सी सी टी व्ही कॅमेरे लावण्याचा आपण निर्णय घेतो आहे. आपण त्याच्यासाठी सर्वे करायला सांगितला होता. एकंदरीत पूर्ण शहराचा सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्याचा सर्वे झाला असून सुमारे त्याला तीन कोटी ऐंशी लाख रुपये लागतात. तर त्याच्यासाठी तो प्रस्ताव मी आदिवासी विकास विभागाकडे तसेच या ठिकाणी डी पी टी सीकडेही पाठवायला सांगितलं आहे. एक तर डी पी टी सीमधून किंवा आदिवासी विकास विभागामधून हे या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यासाठी आम्ही मंजुरी करून देऊ, जेणेकरून शहराची सुरक्षितता आणि सर्वांची सुरक्षितता या ठिकाणी राखण्याच्या दृष्टीने आणि सर्व या ठिकाणी सुरक्षित राहतील आणि मनमोकळेपणाने राहतील, कोणालाही कशाची भीती बाळ भीती राहणार नाही, यासाठी आपण हे सी सी टी व्ही कॅमेरे बसवू, जेणेकरून या शहराला शिस्त लागेल. बाकीचे जे अवैध काही गोष्टी चालतात त्या गोष्टी चालणार नाही, याची काळजी घेण्याच्या दृष्टीने आम्ही हे उपाययोजना करतो आहोत. तसं.